Ganpati Bappa Morya. मी तुमचा सागर. तर आज आहे माझा बाप्पा सिरीज डे 6. तर आज आपला घरातला बाप्पाचा विसर्जन आहे. तर आपण खूप जागी पाहुण्यांमुळे पण जाणार आहे, गेस्ट इकडे. आणि आपल्यासोबत आता आहे यतीश.
Hello guys.
तर आपण जाऊया ना बाप्पा बघायला?
हा.
आणि संध्याकाळी आपला बाप्पा हां, तर आपण संध्याकाळी आपण बाप्पाचं विसर्जन करायचं ना आपला.
चॅप्टर 2 आहे, चॅप्टर 2 आहे
चालेल चालेल चालेल.
अरे.
A few moments later.
आरोही, तुझा आवडता व्हिडिओ कुठला?
माझ्या 10th बर्थडेचा व्हिडिओ मला आवडला.
आणि अजून कुठला आवडता व्हिडिओ?
अजून विघ्नेश मामाच्या हळदीचा.
विघ्नेश मामाच्या हळदीचा. अच्छा. सानवी, तुझी आवडती व्हिडिओ कुठली या एका वर्षामध्ये?
मम्मीने जेव्हा बिर्याणी बनवली.
मम्मीने बिर्याणी बनवली ती. आणि
आणि आपण रिसॉर्टला गेलो.
आणि रिसॉर्टला गेले ते ना, खूप मजा केली ना रिसॉर्टला? अच्छा, चालेल चालेल. तर आता आपण दीदीला प्रश्न विचारूया, तिला एक वर्षात कुठला व्हिडिओ आवडला ते विचारूया आपण. तर दीदीला आपण प्रश्न विचारूया की तुला एका वर्षात हा कुठला व्हिडिओ आवडला ब्लॉग म्हणजे?
मला आपण कालाघोडा फेस्टिवलला गेलेलो तो आवडला, आणि गावी गेलेलो तो बीचवर, आणि आता नवीन येईल व्हिडिओ तो थोड्या दिवसांनी. आपण गणपती बघायला गेलेलो मुंबईचे, लालबागचा राजा, चिंतामणी.
प्रसिद्ध गणपती सगळे लालबाग वगैरे, चिंचपोकळी वगैरे ते.
हो. ते तो व्हिडिओ येईल, तो बघा, तो पण मस्त आहे.
तर ते लवकरच हां. अच्छा. आणि तो व्हिडिओ आता विसर्जनच्या नंतर मी टाकणार आहे ते व्हिडिओ नंतर, कारण की आता सिरीज चालू आहे, माझ्या बाप्पा सिरीज चालू आहे, तर त्यानंतर मी टाकणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा.
1 hour later.
तर आता आपण आलो आहे संदीपदादाच्या घरातला गणपती विसर्जन करायला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
गणपती चालले गावाला,
चैन पडे ना आम्हाला.
गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती
मोरया.
मोरया मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. पुढच्या वर्षी गणपती चालले गावाला,
लवकर या.
चैन पडेना आम्हाला.
गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती
मोरया.
गणपती चालले गावाला,
चैन पडेना आम्हाला.
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
Meanwhile,
तुम्ही बसा भाऊजी,
जाऊन शाळेत टीचरला सांगू दे.
या रावजी तुम्ही बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची महरजी. बसा भाऊजी. परदा लाजचा, परदा लाजचा, लाजचा फेकला, परदा लाजचा, लाजचा फेकला, परदा लाजचा, लाजचा. आता पाय बघ. वा वा वा, अरे वा, मजा आला, मजा आला.
मान्य करून घे. काय असतील तुमचे सगळे विघ्न दूर कर आणि सगळ्यांना घरात सुख शांती लागू दे रे बाप्पा. होय महाराज.
होय महाराज.
गणपती बाप्पा. विसर्जन भेटलंय मला. हे सागर आहे, त्यांना लवकर लवकर चांगलं काय ते सुखू दे, चांगले चांगले कार्य त्यांचे असंच एकत्र कुटुंब राहू दे.
गणपती बाप्पा मूर्ती उंदीर मामा की जय.
मंगल मूर्ती लाडू फुटला, गणपती बाप्पा उठला. काहीतरी वेगळं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा लवकर या.
मोरया मोरया मोरया
बाप्पा चालले गावा.
मोरया. ए चला चला चला, चप्पल नाही घालायचे का?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. गणपती बाप्पा
मोरया मोरया मोरया
मंगल मूर्ती, पुढल्या वर्षी.
बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे
एक बाप्पा मोरया रे. 1 2 3,
गणपतीचा जय जयकार,
1 2 3 4.
जय जयकार.
पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला. पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन. चार चार वडे खाल्ले तरी आवाज नाही निघत.
मोरया मोरया.
मोरया बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे. वडेच बाहेर काढतो. पुढच्या वेळेस सांगितलं काय नाही देणार बाई.
गणपती बाप्पा वरती वरती घे, वरती घे, पाठी घे, पाठी घे, आतमध्ये नको घेऊ, पाठी घे.
हा आतमध्ये होते काय
मोरया मोरया मोरया. झालं झालं.
नको नको, आमचं तोंड वाचत थोडं.
मोरया लवकर या.
पोलिसांची चांगली सोय कर बाबा,
होय महाराजा,
त्यांना घरदार भेटू दे रे.
होय महाराजा.
मुख्यमंत्री लाडक्या भावाचे पैसे येऊ दे.
लाडक्या भावाच्या पैसे.
गाडी पुढे जाणार नाही, गाडी पुढे जाणार नाही.
कर कर, परत कर, परत कर.
हे माझा पण येऊ दे भाई.
हा.
गेट रिकामा करून द्या.
वाहनांनी त्यांचे गणपती विसर्जन गणपती काढले असेल गाडीतून तर त्या वाहन चालकांनी त्यांची गाडी पुढे न्यायची आहे. जागेवरती टर्न मारू नका. थोडंसं पुढे गाडी गाडी सरळ लावूया.
मोरया रे मोरया रे.
झाला असेल कृपया विसर्जन घाटाची गर्दी कमी करायची आहे. धन्यवाद भोईर कुटुंब. या ठिकाणी श्री महेश नारायण भोईर जुईनगर यांच्या घरचे शाडूमातीची मूर्ती या ठिकाणी विसर्जनासाठी आलेली आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या आवाहन केलेल्या इको फ्रेंडली प्लास्टिक गणेशोत्सवासाठी याकरता त्यांना प्रशस्तीपत्रक देऊन या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. महेश नारायण भोईर.